कर्जत तालुक्यातील निमगाव गांगर्डा येथील सीना धरणात कुकडीच्या ओव्हरफ्लोचं आणि पावसाचं पाणी सोडण्यात आलं असून सीनाच्या पाण्याचं आमदार राम शिंदे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलंय. सीना धरणात सोडण्यात आलेल्या कुकडी ओव्हरफ्लो पाण्याचं श्रेय महायुती सरकारचं असल्याने तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या काळात कुकडीच्या पाण्याला सीना धरण सापडलं नाही. मात्र राज्यात महायुती सरकार आल्याने सातत्याने तीन वेळा कुकडी ओव्हरफ्लोचं पाणी सोडण्यात आल्याचं सांगत माजी मंत्री तथा आमदार राम शिंदे यांनी आमदार रोहित पवार यांचं नाव न घेता काही लोकप्रतिनिधींनी भोसाखिंड बोगद्यातून पाणी आपणच सोडल्याचं बातम्या दिल्या. त्यांचं हे वक्तव्य म्हणजे श्रेय घेण्याचा केविलवाणा प्रकार असल्याने ते खोटं असून विनोद देखील असल्याची टीका आमदार शिंदे यांनी केली. कर्जत तालुक्यातील निमगाव गांगर्डा येथील सीना धरणात कुकडीचे ओव्हरफ्लोचं आणि पावसाचं पाणी आलंय. सीना धरण ओव्हरफ्लो झाल्याने सीनाच्या पाण्याचं आमदार राम शिंदे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. सीना धरणात कुकडी ओव्हरफ्लोचे एक पूर्णांक पाच टीएमसी पाणी आल्याने यावेळी सीना लाभ क्षेत्रातील ग्रामस्थ शेतकऱ्यांच्या वतीने आमदार राम शिंदेंचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजप नेते ॲडव्होकेट शिवाजीराव अनभुले, माजी जिल्हा परिषद सदस्य परमवीर पांडुळे, पैलवान प्रवीण घुले, सचिन जगताप, मिरजगावचे माजी सरपंच नितीन खेतमाळस, कुकडी पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता बबन वाळके, सीना पाटबंधारे विभाग उपअभियंता संदीप कुमार शेळके, शाखाधिकारी महेश कुलकर्णी, भाजप तालुका सरचिटणीस दत्ता मुळे, भाजप तालुका अध्यक्ष शेखर खरमरे, निमगाव गांगर्डा सरपंच एकनाथराव गांगर्डे, उद्योजक तानाजी अनभुले, खांडवीचे सरपंच प्रवीण तापकीर, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी उपसभापती प्रकाश शिंदे, भाऊसाहेब गावडे, सारंग घोडेस्वार, भाऊ शिंदे, पंडा बोरुडे, शहाजी कुटे, विकास गावडे, शरद गांगर्डे, हरी बाबर, मंगेश गांगर्डे, विठ्ठल अनभुले, बनपिंपरीचे सरपंच गौतम पठारे, उमेश अनभुले यांच्यासह ग्रामस्थ शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार राम शिंदे म्हणाले, कुकडीमध्ये सीनाचा समावेश केल्यानंतर पहिल्यांदाच कुकडीचं पाणी पंचेचाळीस दिवसांहून अधिक काळ सुरू राहिलंय. याचं सर्व श्रेय महायुती सरकारचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं असून मी या सरकारमधील आमदार असल्याने सरकारमधील दुवा आहे. माझ्या प्रयत्नांमुळे योग्य दिशा दिल्याने अधिकाऱ्यांनी सूचना ऐकून पूर्ण दाबाने भोसाखिंड बोगद्यातून पाणी सोडलं. हे श्रेय जलसंपदा विभाग आणि माझं देखील आहे. विरोधकांनी साडेतीन टीएमसी पाणी आल्याचं वृत्तात सांगितलं. धरणाची क्षमताच अडीच टीएमसी आहे. साडेतीन टीएमसी पाणी गेलं कुठं?
असा खोचक सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. तर कॅनलचे अस्तरीकरण काळाची गरज असून संपूर्ण अस्तरीकरणासाठी शासन लवकरच निर्णय घेईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. तर सीना धरण शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो झाल्याने कर्जत, आष्टी, श्रीगोंदा, जामखेड या भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय.
मला वाटतं लोकप्रतिनिधींनी काही वर्तमानपत्राला बातमी दिली की भोसा खिंडीच्या बोगद्यातून सीना डॅममध्ये साडेतीन टी एम सी पाणी सोडलं, हे वक्तव्य त्यांचं धांदात खोटं आहे. चोवीसशे एम सी एफ टी म्हणजे जवळपास अडीच टी एम सीचं हे तळं आहे. त्याच्यामुळे अडीचशे त अडीचशे अडीचशे टी एम सीच्या तळ्यामध्ये साडेतीन टी एम सी पाणी कसं सोडायचं हा मोठा प्रश्न आहे आणि विनोद देखील आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या पंचेचाळीस दिवसापासून भोसा खिंडीमध्ये पूर्ण दाबाने चारशे ते सव्वा चारशे क्युसेक्स पाणी सीना डॅममध्ये आलं. त्याचा परिणाम पंधराशे क्युसेक्स पंधराशे एम सी एफ टी पाणी म्हणजे दीड टी एम सी पाणी हे चोवीसशे एम सी एफ टी मधील पंधराशे एम सी एफ टी पाणी हे केवळ आणि केवळ कुकडी धरणातून या सीना डॅममध्ये आले आणि म्हणून हे धरण धरण भरलंय. खरं तर वास्तविक पाहता कुकडी प्रकल्पामध्ये सीना डॅमचा समावेश केल्याच्या नंतर इतिहासातील पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कुकडीचं पाणी हे सीना डॅममध्ये आलंय आणि म्हणून वरच्या लाभ क्षेत्रामध्ये पाणी पाऊस कमी असून देखील धरणात भरलेलं आपल्याला दिसतंय. हे यातील महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून आज आम्ही त्याचं जलपूजन केलेलं आहे आणि म्हणून आता सीना डॅमच्या खालील शेतकऱ्याला आणि बॅकवॉटरच्या शेतकऱ्यासाठी देखील पर्जन्यमान कमी असून देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता दिलासा याच्यातून मिळालेला आहे. आपण आताच पाहिलं की वेस्ट वेलमधून सांडव्यातून पाणी आता वाहू लागलेलं आहे आणि त्यावर कालव्याचं देखील पाणी सोडलेलं आहे. मिरजगाव आणि मिरजगावच्या परिसरामध्ये शेवट निमगाव डाबा मलठणपर्यंत जिथं पाण्याची आवश्यकता आहे तिथं पाणी सोडण्याच्या संदर्भामध्ये वाळके साहेब आणि त्यांच्या सर्व जे सहकारी आहेत इंजिनियर्स त्यांना सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं अतिशय पर्जन्यमान कमी होऊन देखील ही आनंदाची शेतकऱ्यासाठी बातमी आहे आणि म्हणून जलपूजन आज केलेलं आहे.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayyum Pathan, news today twenty four, Karjat, Ahmednagar.